सांगितलं, काँग्रेसच्या सोनिया गांधी आणि खरगेंना राम मंदिराचं निमंत्रण दिलं, ते म्हणाले आम्ही राम मंदिराच्या उद्घाटनाला जाणार नाही. अशा लोकांच्या बरोबर उबाठा युती करते. आणि उबाठाचे नेते पण पूर्वी सांगायचे मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, पण मोदी साहेबांनी मंदिरही बांधलं, तारीखही सांगितली आणि त्याचं उद्घाटनही होतंय. ही आपल्या सगळ्यांसाठी आनंदाची बाब आहे. आज मी आपल्याला एवढंच सांगतो, आपण 1.5 वर्ष जी केलेली कामं आहेत, शासन आपल्या दारी आपल्याकडे झालं की नाही? शासन आपल्या दारी हा कार्यक्रम देखील आपल्याकडे होणार आहे. महिला सक्षमीकरण हा कार्यक्रम देखील होणार आहे, कालपासून सुरू झाला आहे. शासन आपल्या दारीमध्ये योजना, लाभ, निर्णय लोकांपर्यंत थेट गेले पाहिजे म्हणून आपण शासन आपल्या दारी केलं सुरू. कारण योजनांचा लाभ घ्यायला लोक चकरा मारायचे, कंटाळून जायचे कटकटीला, आणि मग तो लाभाचा नाद सोडून द्यायचे. जसं सरकारी काम आणि 6 महिने थांब, हे आम्ही पूर्ण बदलण्याचा निर्णय घेतला. आणि तुम्हाला मी सांगतो, शासन आपल्या दारीच्या माध्यमातून 2 कोटी 20 लाख लाभार्थ्यांना आतापर्यंत लाभ मिळाला 22 कार्यक्रमांमधून. आणि म्हणून हे काम आपण करतोय. हे काम आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. शिवदूत, बूथ प्रमुख, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केंद्राने 9 वर्षात मोदी साहेबांनी केलेली कामं, या राज्याला दिलेली मदत, या आपल्या देशाचं नाव जगात उंच करण्याचं काम ज्या मोदी साहेबांनी केलं, त्यांच्या पाठीशी या सर्व महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांचे हात बळकट करण्याचा निर्णय घेतलाय. कारण आपल्याला माहीत आहे, जे 4 राज्याच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांमध्ये मोदी गॅरंटी चालली, बाकी लोकांच्या गॅरंटी लोकांनी धुडकावून लावल्या. आणि म्हणून या वेळेस लोकांनी त्यांना गॅरंटी दिली आहे की अब की बार फिर मोदी सरकार. आणि म्हणून त्यांनी म्हटलंय अब की बार 400 पार. हेमंत तिकडे आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण करायचं आहे म्हणून आपण हा शिवसंकल्प अभियान सुरू केला आहे. या मायानंतर महायुतीचा पण मेळावा होईल, जिल्हा जिल्हा पातळीवर आपल्या महायुतीचे मेळावे होतील. आपण महायुती म्हणून या राज्यामध्ये 48 जागांचं 48 मिशन 48 आपण राबवतोय. जसं ते 400 पार म्हणाले तसं आपण या राज्यात 45 पार, अब की बार 45 पार असा आपला संकल्प आहे. आणि म्हणून हा संकल्प आपल्याला पूर्ण करण्यासाठी आपल्याला हे केलंच पाहिजे. आणि त्याचबरोबर मराठा आरक्षणाच्या बाबतीत देखील आपलं हे सरकार शब्द दिलेला आहे, शब्द पाळणार हे सरकार आहे. आणि म्हणून कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता या ठिकाणी मराठा समाजाला देखील न्याय देण्याचं काम आपलं सरकार करेल. फक्त मी एवढंच सांगतो, काही राजकीय लोक आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात, त्याच्यापासून आपण सावध राहणं आवश्यक आहे. या एकनाथ शिंदेने शब्द दिलाय, दिलेला शब्द कधी मी फिरवत नाही, दिलेला शब्द पाळणं हे माझं काम आहे. आणि म्हणूनच या 50 लोकांनी, आमदारांनी, 13 खासदार, शेकडो लाखो कार्यकर्त्यांनी, तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर भरोसा ठेवलाय, तो याचमुळे की हा काम करणारा मुख्यमंत्री आहे, हा रस्त्यावर उतरून लोकांना भेटणारा मुख्यमंत्री आहे, हा सर्वसामान्यांच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारा मुख्यमंत्री आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा त्या कार्यकर्त्याची त्याला जाण असते, त्याला जाणीव असते, त्याला भान असतं. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण गेल्या 1.5 वर्षामध्ये जे केलेलं काम, कारण आपण स्वतः बांधावर गेलो, शेतावर गेलो, लोकांच्या सुखदुःखामध्ये गेलो, फक्त आपण घरी बसून काय त्याला म्हणतो आपण फेसबुक लाईव्ह ऑनलाईन काम केलेलं नाही. आणि म्हणून लोकांचे चेहरे, लोकांच्या चेहऱ्यावरून या ठिकाणी सरकारने केलेलं काम जे आहे त्याला आशीर्वाद मिळतायत, सगळीकडे आशीर्वाद मिळतायत. आणि म्हणून संतोष बांगर, तुम्हाला मी मनापासून धन्यवाद देतो, तुमचंही अभिनंदन करतो आणि खासदारांनाही धन्यवाद देतो. एवढ्या मोठ्या संख्येने बूथप्रमुख आणि आपले शिवदूत या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्या सगळ्यांना मी मनापासून खूप खूप शुभेच्छा आपल्याला देतो आणि धन्यवाद. पुन्हा एकदा हे जे भारतामध्ये